नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सणासुदीचं जेवण असो वा रोजचं जेवण असो, जेवणाची चव वाढवणारी कढी ही सर्वांनाच आवडते. चला तर आज आपण आमच्या सासूबाई ज्या पद्धतीने कढी बनवायच्या तो प्रकार बघूया. इथे आपण बेसन घेतलं आणि कढीसाठी लागणारे ताक आणि हे एक वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. 2 चमचे जिरे, 2 चमचे सोप, 1 चमचा कसुरी मेथी आणि दगडफूल हे थोडं गरम करायचं आणि त्याची अशी पावडर करून घ्यायची. आता इथे आलं, लसूण, जिरे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर घ्यायची, कडीलिंबाची पाने घ्यायची आणि याची वेगळी पेस्ट करायची. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला चणा डाळीचं पीठ आणि थोडं ताक घालून गुठळी होऊ न देता भिजवून घ्यायचं. आणि हे सर्व आपले मसाले तयार झालेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण तेल तापवायला ठेवलं होतं, त्यामध्ये जिरे, मोहरी, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता याचं केलेलं वाटण घालायचं. थोडा कढीपत्तासुद्धा घालायचा. जे आपण सुकं वाटण तयार केलेलं आहे तेच आपण या हिरव्या वाटणामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकतो. संपूर्ण ताकामध्ये एकदम बेसन पीठ मिक्स केल्यापेक्षा आधी थोड्या ताकामध्येच मिक्स करायचं, त्यामुळे गाठी होत नाहीत आणि कढी छान मिळून येते आणि कढीला छान एक संधपणा येतो. तसेच कढी फुटल्यासारखी सुद्धा होत नाही. आता यामध्ये थोडी हळद घातलेली आहे. आता यामध्ये जिरे, सोप, दगडफूल आणि कसुरी मेथी याची केलेली पावडर घालायची. थोडं परतून घ्यायचं आणि यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची, थोडं पाणी घालायचं. ही तयार झालेली कढी तुम्ही तशीसुद्धा खाऊ शकता, परंतु आज आपण कढी गोळे बनवणार आहोत. त्यासाठी आपण हिरवीगार कांद्याची जावी घेतलेली आहे आणि भिजवलेली चणा डाळ घेतलेली आहे. आता कढीचे मसाले छान परतून झालेले आहेत. तयार केलेलं मिश्रण यामध्ये घालायचं आणि उकळी येईपर्यंत सारखं चमच्याने हलवत राहायचं. चवीपुरतं मीठ घालायचं. छान उकळी आलेली आहे कढीला, रंगसुद्धा छान आलेला आहे. जिभेला चव आणणारी कढी तयार झालेली आहे. छान गरमागरम कढीचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. आता बनवायचे आहेत आपल्याला हिरव्या पातीच्या कांद्याचे गोळे. चला तर भिजवलेली चणा डाळ, जिरे आणि लसूण आपल्याला मिक्सरला फिरवून छान बारीक करून घ्यायचे आहेत. आता बारीक हिरवी कांद्याची पात चिरलेली आहे आपण, त्यामध्ये जे मिश्रण वाटून घेतलं ते घालायचं डाळीचं आणि लाल मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ घालायचं, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि याचे गोळे बनवून घ्यायचे. चाळणीला तेल लावायचं, पातेल्यात पाणी ठेवायचं, तेल लावलेल्या चाळणीवरती आपले गोळे वाफवायला ठेवायचे. आता ही चाळणी आपण पातेल्यावर ठेवायची आणि त्यावर झाकण ठेवायचं. अगदी 15 मिनिटात आपले गोळे वाफवून तयार होतात. तुम्ही आकाराने गोल ठेवू शकता किंवा असे लांबटही ठेवू शकता. कोणी याला फुनके म्हणतात, कोणी गोळे म्हणतात, तर कोणी वंड म्हणतात. तुमच्या भागात काय म्हणतात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. आपण दोन्ही आकाराचे बनवलेले आहेत. तुमच्या जिभेला चव नसेल किंवा तुम्ही आजारातून उठले असाल तर असे गरमागरम वाफाळलेले कांद्याची पात घातलेली किंवा हिरवीगार मेथीची भाजी घालून गोळे तयार करायचे आणि छान वाफेवर शिजवायचे.
आणि त्यावरती तेल टाकून गरमागरम खाण्याचा आस्वाद घ्यायचा. अशा प्रकारे आपली कढी गोळे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.